यशच्या बाबाशी गप्पा गप्पा, यशच्या बाबाशी गप्पा गप्पा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे यश आणि मी तुमचं या पॉडकास्टमध्ये स्वागत करतो. त्याचं काय आहे ना की मी माझ्या बाबासोबत अगदी लहानपणीपासनं भरपूर गप्पा मारतो, अगदी वेगवेगळ्या विषयांवर गप्पा मारतो. मला असं वाटलं की या गप्पा तुमच्यापर्यंत पोहोचवायला हव्यात, म्हणून तर हा पॉडकास्ट सुरू करतोय. आणि आज आहे शिवराज्याभिषेक, तर आजचा विषयही राज्याभिषेकच असणार आहे. माझ्यासोबत माझा बाबा आहे आणि बाबा सगळ्यांना स्वागत कर.
नमस्कार नमस्कार नमस्कार. मी अनिरुद्ध, यशचा बाबा, आणि आम्ही आज राजाभिषेक या विषयावर गप्पा मारायचं ठरवलंय. बोला तर मग, काय तुमचा प्रश्न आहे?
माझा असा प्रश्न आहे की आपण जेव्हा मावळा गेम चालू केलेला तेव्हा राज्याभिषेक हे तू म्हणायचास,
ओके,
पण आता तू राजाभिषेक म्हणायला लागलाय. आता हे तूच सांग की राजाभिषेक बरोबर की राज्याभिषेक बरोबर?
प्रश्न उत्तम आहे. त्याचं काय यश की आपण कायमच मोठ्या माणसांनी केलेल्या गोष्टींमधून शिकत असतो, ठीक आहे. आणि शिकताना एखादी नवी गोष्ट आपण आत्तापर्यंत जी मान्य केली होती त्यापेक्षा वेगळी समोर आली तर ती स्वीकारायला मध्ये काही कमीपणा नसतो. घाणेकर सर नावाचे अतिशय भन्नाट दुर्ग महर्षी आहेत. त्यांनी जवळजवळ दोन एक लाख लेख लिहिलेत दुर्गांवरती.
काय एवढे
हो, दोन एक लाख लेख लिहिलेत. वनस्पती तज्ज्ञ आहेत. त्यांनी दोनशे वेळा सिंहगड चढल्यानंतर मोजायचं सोडून दिलं.
एवढं
येस, असे ते भन्नाट आहेत. त्यांचा खूप मोठा आणि खोल अभ्यास आहे. तर त्यांनी असं संशोधनातून सांगितलं की राज्याभिषेक किंवा अभिषेक जो असतो तो राजाचा होतो का राज्याचा होतो?
राजाचा होतो.
बरोबर. मग राजाभिषेक असायला पाहिजे. राज्याभिषेक म्हणजे राज्याचा अभिषेक. राज्याचा अभिषेक नाही होऊ शकत, राजाचा अभिषेक होऊ शकतो. आता या तर्काला त्यांनी एक छान उदाहरण पण दिलं. काय उदाहरण दिलं तर त्यांनी सांगितलं, संभाजी महाराजांनी त्यांच्या ज्या लेखामध्ये राजाभिषेकाचं वर्णन केलंय त्यात उल्लेख राजाभिषेक आहे, राज्याभिषेक नाही. त्यामुळे मावळाच्या इथून पुढच्या ज्या आवृत्ती येणार आहेत त्याच्यामध्ये आपण राजाभिषेक वापरणार आहोत आणि म्हणूनच मी जाणीवपूर्वक राजाभिषेक म्हणतो.
पण तू आता म्हणलास की राज्याचा अभिषेक नाही होऊ शकत, पण होऊ शकतो ना की म्हणजे राज राज्य स्वतंत्र झालं असं
राज्य स्वतंत्र नाही होत, राजा राज्याला स्वतंत्र करतो. आणि स्वतंत्र करणं म्हणजे अभिषेक नाही. अभिषेक म्हणजे ॲक्च्युली देवाच्या शंकराच्या पिंडीचा अभिषेक असतो. त्याच्यावरती दूध तूप वगैरे टाकलं जातं, ह्याला अभिषेक म्हणतात. या असं म्हणू शकतो की इंद्रदेवामुळे पावसाने राज्याचा अभिषेक झाला. पण तसं गोष्ट करत होतो का आपण? नाही, आपण राजाचा अभिषेक करत होतो.
नाही.
त्यामुळे मला सर्वतः घाणेकर सरांनी जे सांगितलंय की राजाभिषेक म्हणायला हवं, राज्याभिषेक नाही, हे पटतं.
हम्म. तर मला आता पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊयात की काही लोक म्हणतात की राजाभिषेक हा नऊ जूनला साजरा केला पाहिजे कारण की तो तिथीने असतो. पण काही लोक म्हणतात की ते सहा जूननीच करायला पाहिजे. तर आपण कोणत्या ह्यानी करायचं, कोणत्या?
हा पण प्रश्न उत्तम आहे. या बाबतीत मला धोरण असं वाटतं की मुळात हे दोन दिवस का हे समजून घ्यायला पाहिजे. आपण सगळे, तू असं बघशील तर तुझा वाढदिवस किती तारखेला असतो?
एक जुलै.
एक जुलैला दरवर्षी असतो, बरोबर?
हो.
इंग्रजी कालगणनेप्रमाणे तुझा वाढदिवस हा एक जुलैला साजरा करतो आपण. मला सांग, त्या दिवशी वार तोच येतो का रे? दरवर्षी सोमवारीच येतो का एक जुलै?
नाही.
प्रत्येक वेळी बदलतं?
हो.
ह्याचं कारण असं आहे की दिवस जितके असतात महिन्यामध्ये त्याप्रमाणे प्रत्येक दिवसा प्रत्येक तारखेला तोच दिवस येईल असं समसमान वाटप दिवसांचं नसतं, बरोबर? काही ह्याच्यात अठ्ठावीस दिवस असतात, काही ह्याच्यात एकतीस दिवस असतात, त्यामुळे वार बदलत जातात, तारखा पण बदलत जातात. सो या वर्षी एक तारखेला जे वार आहे तो तोच वार पुढच्या वर्षी त्या तारखेला नसतो, बरोबर?
हम्म.
आता हे त्यांच्याच तारखा आणि वारांमधल्या फरकामुळे होतं. आता तिथीने ज्यावेळी आपण कुठलाही विचार करतो त्यावेळी आपण कॅलेंडर जी कालगणना वापरतो ती आपली म्हणजे ओरिजिनल आपली जी आहे हिंदू कालगणना ती वापरतो. त्यामुळे तू असं बघशील तर गणेशोत्सव किंवा पाडवा जो आपला पहिला दिवस असतो वर्षाचा, एक जानेवारी इंग्रजी कालगणनेप्रमाणे पहिला दिवस असतो, पण आपला हिंदू नववर्ष दिवस कुठला असतो? पाडवा. तो वेगवेगळ्या दिवशी येतो. हा बदल आहे कारण की आपलं कॅलेंडर वेगळ्या दिवशी सुरू होतं आणि त्यांचं वेगळ्या दिवशी. जगमान्य नेहरूंनी हे ॲक्च्युली स्वीकारलं होतं काही वर्षांपूर्वी की आपण इंग्रजी कालगणनेप्रमाणे वापरूयात, आणि लॉजिकल पण होतं, सगळं जग तेच वापरते, तर कन्फ्युजन टाळण्यासाठी म्हणून ते वापरलं गेलं. त्यामुळे सहा जूनला दरवर्षी सहा जूनला येतो, पण तिथीने यावर्षी आज म्हणजे नऊ जूनला आहे. तर काही जण म्हणतात नऊ जूनला केला पाहिजे का, तर ती घटना एवढी मोठी होती की एखादा उत्सव साजरा करतो त्याप्रमाणे तो साजरा करायला पाहिजे. हे अतिशय उत्तम लॉजिक आहे आणि हे पुढं मांडलं आत्ता रिसेंट पास्टमध्ये हा मुद्दा उपस्थित केला होता संभाजी गुरुजींनी, संभाजी भिडे गुरुजींनी. आणि त्या माणसाची उंची, कमालीचं कर्तृत्व आहे आणि खूप बुद्धिमान माणूस आहे. त्याला खूप मनापासून आपलं राष्ट्र हे शिवछत्रपतींच्या चरित्रातनं अभ्यास करून उज्ज्वल, प्रगत, समृद्ध राष्ट्र व्हावं असं जेन्युनली त्यांना वाटतं. तर मग त्यांचा असा विचार करणं या लॉजिकमधनं हा तर्क की शिवराजाभिषेक हा तेवढा मोठा दिवस आहे म्हणून तो सणासारखा तिथीने साजरा व्हायला पाहिजे, यात काही गैर मला वाटत नाही. हॅव्हिंग सेड that, हे कधीपर्यंत ताणायचं? मग शककर्ते शिवराय म्हणतो आपण शिवरायांना, म्हणजे राजाभिषेकाच्या दिवशीपासून नवीन वर्ष सुरू केलं होतं शिवरायांनी.
हो.
मग जर शिवरायांना आपण अस्सल मानतो तर आपण शिवराजाभिषेक शक मानलं पाहिजे. शिवछत्रपतींचं निर्माण सोळाशे ऐंशीला झालं, बरोबर?
हो.
म्हणजे हे इंग्रजी कालगणनेप्रमाणे सोळाशे ऐंशीला झालं, पण राजाभिषेक शक कुठलं होतं तर सहा, राजाभिषेकानंतर सहा वर्षात निर्माण झालं त्यांचं. मग आपण ते का नाही पाळत? मग हे जर आग्रहच करत राहिलो तर हे संपणारच नाही, कुठेतरी मध्य काढला पाहिजे. आणि मला खरं विचारशील तर सहा तारखेला आणि नऊ तारखेला उलट शिवभक्तांना दोन्ही दिवस साजरा करता येतो, हे काय वाईट आहे?
हो, पण आपण जरा राज्याभिषेकाच्या टॉपिकवरून थोडं वेगळं बोलूयात की तू म्हणलास की भिडे गुरुजी, संभाजी भिडे गुरुजी कोणीतरी आहेत, ते कोण आहेत?
पॉडकास्ट तुझा आहे, त्यामुळे विषयांतर करायचं असेल तर ही संपूर्णतः तुझी चॉईस आहे. संभाजी भिडे गुरुजी कोण आहेत? संभाजी भिडे गुरुजी हे खूप कमी जण त्यांना लेखक, कवी असं म्हणतील, पण त्यांनी खूप सुंदर ओव्या संभाजी महाराजांबद्दल लिहिलेल्या आहेत. ते कमालीचे युवांना नेतृत्व देणारे बाबतीत खूप भन्नाट आहेत. अतिशय सर्वसामान्य राहणी आहे. सांगली इथचे मूळचे रहिवासी आहेत ते. आणि मला भाग्य लाभलंय की अगदी पहाटेच्या वेळी ते ज्यावेळी घाटावरती, कृष्णेच्या घाटावरती व्यायाम करायला एकत्र येतात आणि त्यांना बघून अनेक तरुण येतात. तर ऐंशी पंच्याऐंशी वय होतं त्यांचं ज्यावेळेस मी त्यांना भेटलो होतो, तेव्हा त्यांनी माझ्यापेक्षा जास्त सूर्यनमस्कार काढले होते. आणि ते ज्या पद्धतीने कवी भूषणांची कवनं म्हणून दाखवतात, जे तरुणांनी सकाळी उठल्या उठल्या शिवछत्रपतींचं स्मरण करून कोणत्या प्रार्थना म्हटल्या पाहिजेत, खूपच कमाल व्यक्तिमत्व आहे. उंचीला पाच फूट पण नसतील, पण तेजस्वी इतके आहेत की असं समोर उभं राहिलं तर आपल्याला दडपून जायला होतं त्यांच्या तेजाने. खूप मस्त माणूस आहे. त्यामुळे मला खूप रिस्पेक्ट आहे. ज्यावेळी ते म्हणतात की नऊ किंवा तिथीने करायला पाहिजे, तर सगळ्यांनी खरं म्हणजे ऐकलं पाहिजे. पण आपण कोण काय ऐकतंय ह्यापेक्षा आपण दोघांचंही ऐकू. जर महाराष्ट्र शासन म्हणते की इंग्रजी कालगणनेप्रमाणे सहा तारखेला व्हायला पाहिजे, तर तोही साजरा करू. आणि आपण थोर शिवभक्त, आपण खूप मनापासून शिवभक्त तर आहोतच, त्यामुळे नऊ जून म्हणजे तिथीने तोही साजरा करू.
पण मला एक उत्तर दे, दोन्ही उत्तर नको देऊ.
जर मला एक निवडायलाच लावलं तर मी म्हणेन की तिथीने साजरा करायला पाहिजे. का तर तो घटती घटना ज्याप्रमाणे पाडवा किंवा दिवाळी असे दिवस असतात, ते दिवस जितके मोठे असतात तितका तो मोठा दिवस आहे, म्हणून तो तिथीने साजरा करायला हवा असं मला वाटतं.
पण तू म्हणलंस तो इथे एवढा मोठा दिवस आहे की तो सणान एवढाच मोठे साजरा करायला पाहिजे, पण ते त्याच्यामुळे एवढं काय झालेलं की त्याच्या सणान एवढं महत्व देण्यासारखं?
बरोबर, प्रश्न एकदम बरोबर आहे आणि हेच खूप जण लक्षात घेत नाहीत. इथे गंमत काय माहिती का, शिवराजाभिषेक दिवस या दिवसाचं महत्त्व आपण असं समजून घ्यायला हवं होतं हवं आहे की सोळाशे तीस, आता इंग्रजी कालगणनेप्रमाणे सोळाशे तीसला जेव्हा शिवरायांचा जन्म झाला त्यावेळेस एकही एतद्देशीय म्हणजे इथल्या भूमीवरती राज्य करणारा राजा भारतभर नव्हता. तुर्का तुर्क म्हणजे टर्कीवरून आलेले मुघल होते, इराणवरून आलेल्या पातशाह्या होत्या, ही सगळी बाहेरची लोकं आपल्यावरती राज्य करायची आणि लोकांच्या कल्याणासाठी काम करणार कुणीच नव्हतं. अशाच शिवरायांनी ते काम सुरू केलं, ते प्रस्थापनेचं काम सुरू केलं आणि त्याला या उंचीवर नेऊन ठेवलं की त्यांना स्वतःचा राजाभिषेक करून घेण्या इतकी उंची त्यांच्या क्वेस्टनी, त्यांचा जो प्रयत्न होता त्यांनी केली. त्यांनी अनेक अडचणींवर मात करून स्वतःची अशी निर्धारित जागा बनवली. तीनशे चारशे वर्षांनंतर कोणीतरी इथला माणूस इथला राजा म्हणून प्रस्थापित झाला. ही घटना इतकी महत्वाची आहे की जर ते घडलं नसतं, शिवछत्रपतींचा राजाभिषेकापर्यंतचा प्रवास घडला नसता, तर आपल्यावरती राज्य करणाऱ्या बाहेरून आलेल्या लोकांमुळे आपली अशी संस्कृतीची कुठली गोष्ट राहिलीच नसती. इंडोनेशिया नावाचा देश आहे, तिथं प्रतिकार करणारं कोणी नव्हतं आणि बाहेरनं आलेल्या लोकांच्या राज्यवटीने इतका मोठा इम्पॅक्ट पडला की तिथं मूळतः जे हिंदू अस्तित्वात होते ते बदलून आता ती मुस्लिम कंट्री बनली आहे आणि कन्फ्युज्ड आहेत. त्यांच्या नोटेवरती गणपती बाप्पा आहे, ते गरुडाची पूजा करतात आणि तरी इस्लाम आहेत. म्हणजे एक विचित्र आपलं स्वत्व नसलेली व्यवस्था आपल्यावर थोपवली गेली असते. शिवछत्रपतींमुळे जो कणाताठ होऊ शकला, मराठ्यांनी ज्यावेळी अटकपर्यंत म्हणजे महाराजांच्या स्वप्नात असलेल्या अफगाणिस्तानातल्या भागापासून चेन्नईपर्यंत मराठ्यांचं साम्राज्य उभं केलं आणि मग आपल्या अस्तित्वाची एक जाणीव निर्माण करून दिली आणि हे सगळं राजाभिषेक या घटनेमुळे एस्टॅब्लिश होऊ शकलं. त्यामुळे पाडवा किंवा गणपती पूजा किंवा रामनवमीसारखे दिवस सुद्धा आपण तिथीने साजरा करू शकतो, कारण की आपलं अस्तित्व टिकलं, ज्याला कारणीभूत राजाभिषेक ही घटना होती. त्यामुळे राजाभिषेक हा तिथीने साजरा करणं हे कुठेच चुकीचं नाही. तो तेवढी ती तेवढी मोठी घटना होती.
पण जे हे बघ, तू म्हणलास की मरा मराठ्यांचं ते अफगाणिस्तान ते चेन्नई होतं, पण त्याच्यानंतर ते ब्रिटिश आले की त्यांनी पण सगळं सगळं संपवून टाकलेलं.
हम्म. बरोबर, एकदम अगदी अगदी योग्य.
मग ते
तुझा विचार करायची पद्धत अगदी बरोबर आहे. त्यांनी दीडशे वर्ष राज्य केलं आणि आपलं अटकपर्यंतचं राज्य तसं काही फार दिवस टिकलं नव्हतं. म्हणजे जरी आपण नावाला म्हणतो आपण तिथपर्यंत गेलो तरी ते ते फार वेळ ताबा ठेवू शकलो का आपण, तर नाही ठेवू शकलो. पण गंमत अशी आहे की जर ते पण नसतं, म्हणजे ते होतं म्हणूनचा जो इम्पॅक्ट आहे तो इतका मोठा प्रखर दिसतो. ते पण नसतं तर हे काहीच राहिलं नसतं. मराठ्यांचं स्वत्व असं बघ, छोट छोटासा विचार आहे, मराठ्यांचे घोडे शिवछत्रपतींनंतर ज्या ज्या दिशेपर्यंत धावले तिथपर्यंतच भारताच्या सीमा अबाधित झाल्या. किती मोठा इम्पॅक्ट होता शिवरायांचा. अजून सुद्धा राजस्थानात मुलींना चेहरे लपवायला लागतात, महाराष्ट्रात तसं नाहीये. ही विषमता ही नंतरच्या लोकांच्या रूलमधून आली. पण शिवछत्रपतींचं स्वराज्य, त्यांच्या स्वप्नातलं स्वराज्य जर तेवढं मोठं झालं होतं की त्याचा इम्पॅक्टमुळं काही गोष्टी आपल्या स्वत्वातल्या जिवंत राहिल्या. शिवरायांच्या नाव शिवरायांचं नाव घेतल्याशिवाय या भूमीतला कुठलाच महापुरुष पुढे काम नाही करू शकला. अगदी ज्योतिराव फुले म्हण, लोकमान्य टिळक म्हण, स्वतंत्रवीर सावरकर म्हण, ही सगळी मोठी नावं शिवछत्रपतींच्याच कार्याला पुढे नेतो आहोत असं म्हणत पुढे आले. इतका त्या माणसाचा या सगळ्या जिओ पॉलिटिक्सवर इम्पॅक्ट होता आणि म्हणून राजाभिषेक महत्वाचा. इंग्रजांचा प्रभाव पडलाच त्यामुळंच आपल्याला फार महाराजांबद्दल माहिती नाहीये, आपला इतिहास कमी करून टाकला, हे इंग्रजी व्यवस्थेमुळं आलं. पण महाराज होते म्हणून किमान आपलं एवढं तरी स्वत्व टिकलं जेवढं आत्ता टिकलंय.
हां, हे मला पटलंय. पण आता मग ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आपण घेऊयात की राज्य राजाभिषेक हा मोठ्या राज्यांचा पण होतो ना, राजांचाच होतो.
येस,
पण महाराजांचं राज्य तू म्हणतोस की जास्त नव्हतं, की ते फक्त जिंजीचा दुर्ग आणि काही जिल्हे एवढंच होतं तू म्हणतोस.
बरोबर. राजाभिषेकाच्या वेळी क्षेत्रफळानं पाहायला गेलं तर शिवरायांचं राज्य फार मोठं नव्हतं. आणि खरं सांगू का तुला की राजा म्हणून ज्या क्षेत्रफळाच्या माणसाने राजाभिषेक करून घ्यायला हवा, हे जर प्रमाण मोजायला बघितलं तर आपण राजाभिषेकाच्या वेळीसुद्धा मुघलांच्या किमान पंधरा पट कमी होतो.
हो.
म्हणजे आपली क्षमता क्षेत्रफळाने फार मोठी होती का? नाही. आणि राजाभिषेकानंतर ज्या घटना घडल्या, म्हणजे राघोबादादा अटकपर्यंत जातात आणि म्हणतात की मी शिवरायांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी लढतो आहे. हे जे पेशवे शंभर दीडशे वर्षातच आपण एवढं मोठं साम्राज्य वाढवतो मराठ्यांचं, इतकं म्हणजे संभाजी महाराजांचे हाल होऊन, राजाराम महाराजांना लपून राहायला लागून, ताराराणींच्या नेतृत्वात आपण पुढे येतो आणि हे सगळं जरी घडत गेलं, मुघलांना प्रतिकार करत गेलो आणि किती अडचणीतनं सुद्धा जे उभा राहू शकलं, हे तेवढं मोठं त्यांच्यानंतर झालं, ह्यात त्यांचं जास्त यश आहे. हे झालं नसतं तर शिवरायांचा पण राजाभिषेक फार जणांनी पाळला नसता. म्हणजे असं बघ, चंद्रराव मोरे हे मोठं प्रस्थ होतं, ते महाबळेश्वर म्हणजे महाबलेश्वराच्या साक्षीने त्यांचं पण एक सिंहासन होतं जावळीला. पण ते ज्यावेळी महाराजांनी धुडकावून लावलं त्यावेळी आता चंद्रराव मोरे यांच्या सिंहासनाचा उल्लेख होतो का? नाही.
हम्म.
का तर त्या सिंहासनाच्या प्रस्थापनेमागे लोककल्याणकारक विजन नव्हतं फार मोठं. शिवछत्रपतींचा दिवसा पहिल्या दिवसापासून त्यांनी असं कधीच नाही म्हटलं की मला सिंहा काय तेहतीस मण सोन्याचं सिंहासन बनायचं आणि त्याच्यावर बसायचंय आणि मला सगळ्यांनी छत्रपती म्हणावं, असं महाराजांचं अजिबात नव्हतं. महाराजांची पहिल्यापासून शेवटपर्यंत म्हणणं काय आहे की एका विचाराच्या संस्कृतीच्या पालन करणाऱ्या साऱ्या लोकांवर त्यांच्या हिताची काळजी करणारं राज्य असावं, जे सगळ्यांना स्वतःचं माझं राज्य आहे असं वाटावं, म्हणजे स्वराज्य वाटावं.
हम्म, म्हणजे छोट्या राज्यांचा पण होऊ शकतो राज्याभिषेक. राजाभिषेक.
राजाभिषेक कोणाचाही होऊ शकतो. तू आत्ता म्हणलास की आजपासून मी इथला राजा आहे, या बेड बेडरूममध्ये आपण बसलो, या गादीचा तू राजा आहे, तुला कोण अडवणार आहे?
हम्म.
त्याला मान्यता मिळणं आणि त्या प्रेरणेतून शंभर वर्ष लोकांनी पिढ्यानपिढ्या काम करणं एकाच स्वप्नावर, इथं त्या राजाभिषेकाचं यश लपलेलं आहे.
हे एकदम चांगलं आहे की एवढं टिकलं. आता मला पुढचा प्रश्न विचारायचा आहे की तू छत्रपती शिवाजी महाराज हे बोलतोस, पण छत्रपती म्हणजे काय?
बरोबर. <laughs> विचार. हा, फारच बेसिक चांगला प्रश्न आहे, पण तुला विश्वास नाही बसणार, मोठ्या माणसांना पण अनेक जणांना छत्रपतीचा अर्थ माहीत नाहीये. लोकांना छत्रपती म्हणजे विशेषण वाटतं, म्हणजे वाघासारखा शूर किंवा प्रचंड सुंदर, हे काय आहेत? सौंदर्य, शूरवीरता ही विशेषण आहेत. शिवरायांना छत्रपती म्हणताना अनेकांना असा पण गैरसमज आहे की राजाभिषेकाच्या वर्णनांमध्ये असं दिसतं, ज्या महापुरुषाने महाराजांचा राजाभिषेक घडवला ते गागाभट्ट यांनी एक मोठी छत्री महाराजांच्या शेजारी धरली होती.
छत्री म्हणजे ॲक्च्युली पावसाची असते तशी छत्री, पण ह्यूज मोठी, हिरे जडित हिरे जडित अशी सुवर्ण अलंकारांनी मढलेली अशी ती छत्री होती. त्यामुळे छत्रपती का? तसंही नाही आहे. छत्रपतीचा खरा अर्थ असा आहे की छत्र म्हणजे काय? शेल्टर, प्रोटेक्शन, प्रोटेक्टिव्ह शील्ड छत्र म्हणजे. पती म्हणजे काय? तर मालक. परप्रांतीय आक्रमकांच्या जाचाविरुद्ध सर्वसामान्य रयतेवर संरक्षणात्मक कवच धरण्याची जबाबदारी ज्याने आपल्या खांद्यावर पेरली आहे किंवा अशा छत्राचा, अशा कवचाचा जो मालक आहे तो म्हणजे छत्रपती. छत्रपती हे कमालीची जबाबदारीचं बिरुद आहे. हे काही विशेषण किंवा नाही म्हटलं तर महाराजांचा अपमान वगैरे नाही. ते म्हणून असं म्हणवून घेऊन शिवरायांनी स्वतःच्या जबाबदाऱ्या अधोरेखित केलेल्या आहेत, जी खूप मोठी गोष्ट आहे.
तू म्हणलास की छत्र म्हणजे शेल्टर, पण पती म्हणजे तू ओनर ना,
शेल्टर, बरोबर, प्रोटेक्टिव्ह शील्ड. पती म्हणजे मालक, ओनर, बरोबर.
पण ते मालकाचा उल्लेख कुठं झाला तू म्हणलास तिथे?
जो ओन करतो म्हणजे या छत्र प्रोटेक्टिव्ह शील्ड उभा करण्याचं ओनरशिप कोणाची आहे? तर त्या पतीची आहे, त्या छत्रपतीची ती ओनरशिप आहे की he is suppose to protect all those.
वा, मस्त गोष्टी कळल्यास. मला अजून पण प्रश्न आहेत, पण मी त्याच तेच प्रश्न तुला पुढच्या भागात विचारतो. तर आजच्या भागाला इथेच थांबूयात. तुम्हाला या भागाबद्दल काय वाटलं ते सांगा आणि जे वाटलं ते कमेंट्समध्ये लिहा. तुम्हाला पण काही प्रश्न पडले असतील तर ते पण तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकता, ते मी पुढच्या वेळेस माझ्या बाबाला विचारेल. चला तर मग आता पुढच्या भागात भेटूयात. तोपर्यंत जय शिवराय आणि राजाभिषेकाच्या खूप खूप शुभेच्छा.
यशच्या बाबाशी गप्पा गप्पा, यशच्या बाबाशी गप्पा गप्पा.